डॉ.शिरीष वळसंगकर यांची सून डॉ.शोनाली वडिलांसह गायब. प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉ.शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला 15 दिवस उलटून गेले आहेत. मात्र या प्रकरणातील गूढ अधिकच वाढत चाललं असल्याचे चित्र आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येने एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी लागलीच या प्रकरणाचा तपास सुरू केला. या प्रकरणात सुसाईड नोट आणि इतर काही गोष्टींसमोर आल्याने ओपन अँड शट असणाऱ्या प्रकरणातील गांभीर्य अधिकच वाढलं. आता या प्रकरणात नवा ट्विस्ट समोर आला आहे. डॉक्टर वळसंकरांची सून आणि तिचे वडील हे गायब असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. डॉक्टर शिरीष यांच्या पत्नी डॉक्टर उमा यांनी हॉस्पिटलची सर्व सूत्रे हाती घेतली आहेत. सोलापुरातील सुप्रसिद्ध मेंदुरोगतज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणाने एकच खळबळ उडाली असून सोलापूर पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आरोपी मनीषा हिच्यानंतर सर्वात जास्त संशयाचे धुके डॉक्टर सोनालीवर असल्याची चर्चा होती. त्यातच आता डॉक्टर सोनाली गायब झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. डॉक्टर सोनाली यांच्याकडे पोलिसांनी कोणती चौकशी केली, त्यांची चौकशी पूर्ण झाली आहे का, याचीही चर्चा सुरू झाली आहे.